Hello guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो माझी मॉर्निंग झाली, लवकर लवकर आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले. हे दोघे अजून झोपलेले आहेत. आरूला स्कूलला जायचे, त्यामुळे तयार करायचे तिला लवकर उठून. आणि मागच्या ब्लॉग म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी एक तवा ऑर्डर केला होता. म्हणजे तो प्रमोशन प्रमोशनच होतं, पण पहिलं पेमेंट आम्हाला करावं लागलं, नंतर ते रिफंड करणार आहेत, असं होतं ते प्रमोशन. आणि जे आपण म्हणजे लेडीजने जी माझ्या लिंक थ्रू ऑर्डर केला असेल तर त्यांना आज मी सांगणार आहे की तो तवा यूज कसा करायचा आहे. कारण की पहिल्या टाईम मी जेव्हा यूज केला तेव्हा तो तवा म्हणजे एवढा मला त्रास झाला त्या तव्यावरती. म्हणजे पहिले मी डोसेच बनवत होते, ते नीट झाले नाहीत. सो आज मी ते पण सांगणार आहे कसे बनवायचे आणि आज मी त्याच्यावरती त्या तव्यावरती चपात्या कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते आज. सो चला पटापट मी तयारीला लागते. उठा लवकर. सो गाईज, हा आहे तवा मी ऑर्डर केलेला. एवढा जड आहे ना हा तवा, ह्याला धुवून वगैरे घेतला आहे. सो याची प्रोसेस बघूया. बोलले तव्याला ना पहिला सगळा गरम करून घ्यायचा, कारण की मग तो एक साईडने व्यवस्थित भाजला जातो. माझ्याकडून काय झालं होतं, मी पहिल्या टायमिंगला डोसे बनवायला लागले होते तर ते मी तवा जास्त गरम पण करून घेतला नव्हता आणि तव्याला ऑइल असं ग्रीस पण करून घेतलं नव्हतं. त्यामुळे माझे जवळजवळ पाच सहा डोसे तुटले होते. आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ बघितला एक की कसा हा यूज करायचा म्हणून. त्यांनी सांगितलं की हा कपडा छोटासा घेतला आहे, त्याला तेल लावून हा कपडा ओला करून घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि मग पुसून घ्यायचं सगळ्या तव्याला, मग व्यवस्थित पलटी होतं. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, रील रील केली होती ती, खूप छान असा पलटी झाला होता. सो आता मग त्यावरती चपात्या, अजून पराठे, अजून अंडा अंडा फ्राय हे सगळं करू शकतो आपण. सो तेच बोललं की आज चपात्या होत्यात का बघावं, नाही तर उगाच तवा घेतला आहे आणि तो असाच राहायचा. म्हणजे डोस्यासाठी माझ्याकडे तवाच नव्हता म्हणून मी हा ऑर्डर केला. छान पण होता, जडबीड सगळ्यांचे रिव्ह्यू पण छान होते, मग मी ऑर्डर केला. पण ज्यांना ज्यांना मी लिंक पाठवली त्यांनी जर माझ्या लिंक थ्रू घेतला तर त्यांना त्यांचासुद्धा काही तोटा नको ना की बाबा हा आला आहे आणि चांगला नाही आहे. स्टार्टिंगला तर मला असंच वाटलं होतं की काय बोलतात ते चांगलाच नाही आहे, पण नंतर जसा यूज करायला लागले ना व्यवस्थित सगळा जमायला लागला. आरू नाही उठली? आरू उठायच्यात. आरू आरूला स्कूलला जायच्या आधी मला सगळी तयारी करून घ्यावी लागते. आल्यानंतर अजिबात काही काम करू वाटत नाही. सो चला मी तुम्हाला चपाती करून दाखवते ह्याच्यावरती. छान. कचरा टाकला, कचरा टाकला.
तेवढाच होता.
एवढाच टाकला.
हम्म. एक होईल ना चांगला.
काय गरम करायचं व्यवस्थित.
अजून तर वाफ पण नाही आली, हा एवढा जड आहे.
व्यवस्थित त्याला.
हे काय आहे, तुम्ही काय घेऊन आलाय?
घडी करतोय मी.
होय.
हे व्यवस्थित त्याला गरम करायचं दोन मिनिटापर्यंत.
आणि मागच्या आता मला मी क्लिप ॲड करते की जे डोसे बनवत होतो ना तेव्हा आमची काय कंडिशन झाली होती आणि ह्यांनी खूप छान डोसे बनवले होते या तव्यावरती.
ऑलराऊंडर आहे मी.
भारी डोसे झाले होते. मला सुद्धा जमले नव्हते. मी फक्त एकच केला होता व्हिडिओ पुरता, बाकीचे सगळे ह्यांनीच केले होते. सो हा कपडा आहे आणि या कपड्याला मी थोडं तेल लावून घेते. म्हणजे पहिली टाइमच ते अप्लाय करायचे तेलाचं, नंतर तेल जरी लावलं नाही तरी चालतं, पण पहिल्या टायमाला सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे.
नंतर पाण्याने पुसायचं.
पाण्याने नाही, आता काय डोसा करताय तेव्हा तेल लावून घ्यायचं सगळीकडे व्यवस्थित. अजिबात कंजूशी करायची नाही. भाजतंय बघू आता ह्यावरती चपाती कशी होते. मला तर डाऊटच येतोय. देखते हैं कैसी बनती है चपाती. होती होती चांगली चपाती होती. हो चांगली होती. चालली प्रोसेस आहे अजून.
चपाती काय?
नाही पण आवाज नाही येतोय. हम्म हम्म व्हेरी गुड व्हेरी गुड. फक्त त्याची एकच आहे की त्याला फक्त सारखं सारखं ऑइलिंग करावं लागतंय.
सारखं सारखं.
सारखं म्हणजे पहिले टाइम जोपर्यंत नवीन नवीन तवा आहे ना तेव्हा त्या तव्याला सारखं ऑइलिंग करायचंय. जमते जमते, छान होता त्याच्यावरती चपाती पण चिटकत नाही. नाही तर पहिली चपाती आता माझी साध्या तव्यावरती चिपकली असते.
आता ह्याच्यावर काय काय करायचं अजून? चपाती आणि
पराठे,
पराठे, चपाती,
हम्म, अंडा फ्राय.
नॉनस्टिक आहे ना.
हम्म. काय ह्याला बोलतात? बिडाची, बिडाची बिडाची हे बोलतात.
हं?
बिडाची भांडी काय, बिडाची, बिडाचा तवा असं काहीतरी बोलतात वाटतं. त्याचं दुसरं नाव आहे. जा आता का बनवू लागतंय, भाजू लागतंय. <laughs>
जरासं बघायला आलं की लगेच काम लागते.
पण जा ना तुम्ही, कशाला थांबताय तुम्ही?
बघायचं नाही का?
जा ना, पण माझं मी बनवते ना चपाती.
जाणारच आहे मी.
पण जा ना, कुणी थांबवलंय तुम्हाला? आता पहिले मी गोळे करून घेते.
मला पहिल्यापासूनच सवय की असे गोळे करून ठेवायचे आणि मग पटापट चपाती करायची.
बोल.
काय म्हणतात?
पहिल्यापासून कधी बालवाडी तेव्हापासून सवय आहे का?
लग्न झाल्यापासून बस का, बालवाडीत कोण चपा चपात्या करते
मग असं बोला, लग्न झाल्यापासून सवय आहे. असे दाखवते की जसं काय लहानपणापासून काम करत आले, चपात्या करत आले.
नाही. मला तर लग्नाच्या आधी स्वयंपाक करायलाच येत नव्हतं. मी लग्न झाल्यावर शिकले. अजून तर नाही तेवढा, पण खातात आपले.
एकदा तर मी शॉक झालो, सकाळ सकाळ उठली आणि पोहे करायला घेतलेत, बोलते पिवळेच होत नाही, काय करायचं? हळद टाकते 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 टाकते, झालं मग पिवळं झालं.
माझ्याकडून
हळद टाकून टाकून पिवळं केलं कसं बसं तिने.
होतात माझ्याकडनं अशा चुका व्हायच्या. आताच नाही, पहिल्यापासूनच होत.
जरा घरात नवीन नवीन सून असेल आणि असं जर कोणी विचारलं तर माणूस
टेन्शन मध्ये जेवण. आता काय करायचं, हिला तर जेवण बनवायलाच येत नाही. पण मी सगळ्या गोष्टी पटापट शिकले, काय मला टाइम नाही लागला काय एवढा. कळलं का, एवढा एवढा. हमारी पंकुटी उठली, तिला घेऊन या.
उठले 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 चिमुकली उठली, आले वा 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 वा, उठलं बाल आमचं उठलं. जमतंय ना
जमतंय म्हणजे काय वाद आहे का? उठलं का राणी माझी? पप्पे किती पिल्लू त्याच्यावरती लय भारी चपाती होते उलट. ए पप्पू
तव्यापेक्षा ना आपल्या नेहमीच्या?
हा चांगलंच होतं ते. फक्त तो आवाज येतोय ना तो मला लय इरिटेट करतोय.
मग लोकांनी घ्यायचं का नाही?
घ्यायचा मग माझ्या लिंक थ्रू घ्या बरं का.
मग कशाला
<laughs>
चांगलं एखादी वस्तू लोकांना सजेस्ट करते, मग त्यांना चांगलं सांगावं, असं वाईट सांगायचं म्हणजे त्यांनी घेऊच नाही.
नाही नाही असं नाही काय, तर कितीतरी पिढ्या ह्यात जातील. कळलं का?
लाईफ टाईम आहे तो.
लाईफ टाईम आहे, लाईफ टाईम. एवढा भारी आहे.
तर गाईज तवा एकदम मस्त आहे, क्वालिटी तर एक नंबर आहे त्याची. थोडा महाग आहे पण पैसे वसूल तवा आहे.
गाईज, जसं तुम्ही आम्हाला इन्स्टाला सपोर्ट करताय तसं तुम्ही आम्हाला यूट्यूबलाही सपोर्ट करा, कारण माझी खूप इच्छा आहे की डेली ब्लॉगिंग डेली ब्लॉगिंग करायची, पण ब्लॉगला जास्त व्ह्यूजच येत नाहीत ना, म्हणून मी डेली ब्लॉग टाकत नाही किंवा बनवत नाही. आता जसे शॉर्ट्सला कसं एफ बीला इन्स्टाला असे भरपूर व्ह्यूज होतात, जवळजवळ एखादा म्हणजे एक व्हिडिओ टाकला तर तो एक लाखाला क्रॉसच करतो दिवसात, दुपारपर्यंत म्हणलं तरी असं. त्या दिवशी आम्ही एक रील टाकली होती आमच्या दोघांची, तर ती जवळजवळ पाच मिलियनवर गेली होती. म्हणजे दिवसाला जवळजवळ एक मिलियन एका दिवशी, दोन मिलियन दुसऱ्या दिवशी असे व्ह्यू झाले होते. त्यामुळे आम्हाला रील बनवायला खूप भारी वाटतं. आणि जसे ब्लॉगला तुम्ही आम्हाला सपोर्टच करत नाही, त्यामुळे आम्ही ब्लॉग जास्त असं बनवत नाही, असे म्हणजे कधीतरीच बनवतो. जर ते जर ब्लॉग आले ना, म्हणजे त्याला व्ह्यूज जर आले ना, असे म्हणजे फाय केच अराउंड फक्त बोलले, पाच हजार किंवा दहा हजार असे जरी व्ह्यूज आले ना तरी पण मग मी डेली ब्लॉग टाकत जाईल. पण त्या ब्लॉगला जास्त व्ह्यूजच येत नाही. असं करू नका गाईच, पटपट पटपट ब्लॉग बघत जा आणि असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या. आरू स्कूलला जायला लागल्यापासून ना भरपूर असं म्हणजे पटापट टाईम निघून जातोय, म्हणजे म्हणजे कामं करायची, आवरायची पटपट, आणि त्यामुळे लवकर पण उठावं लागतंय आता. नाही तर पहिले मी आठ वाजताच उठायची, त्याच्या आधी मी अजिबात उठत नव्हते. कारण तिला स्कूलला जावं लागतं, लवकर लवकर आवरून पाठवायचं, अजून व्हिडिओ बनवायचे असतात, प्रमोशन असतं, अशी भरपूर कामं असतात. त्यामुळं आरू आता स्कूलला गेली ना आरामात आमचे प्रमोशन होतात, म्हणजे व्हिडिओ होतात त्या प्रमोशनचे. निवांत आम्ही करत बसतो. अकरा वाजता जातो, अकरा वाजता तिला घालून येते I think, आणि एक वाजता आणायला जाते. तोपर्यंत भरपूर टाईम भेटतो. त्याच्या आधीच मग सगळी घरची कामं आवरायची आणि व्हिडिओ वगैरे बनवायचे. काय म्हणते तू? नो नो, फोन नाही, फोन नाही, फोन नाही, फोन नाही. चहा भाजल वगैरे काय जरासं बोललं की रडायला.
तर गाईस वरती आलो होतो वाफा टाकायला, सोबत आरू पण आली पाठून पाठून, आणि तिला दिसला हा किडा. तो किड्याला बघून ती घाबरते. भाऊ काय आहे? भाऊ आहे ना, भाऊ आहे भाऊ. गेला गेला, चला चला गेला, चला खाली आता, खाली चला, चल खा-, खाली चल.
काय करताय,
काय काय नाही, माशा मारा आणतो वरती.
काय करताय? नाश्ता नाही करायचा? ओय नाश्ता <laughs> नाश्ता बघू.
नाश्ता बघू, बघू नाश्ता तुझा.
स्कूल बस मध्ये असं बसून जायचंय माहितीये का? लय आगाव झाली माहितीये का स्कूलला जाऊन जाऊन जाऊन. चला बाबू, ओ मोठा बाबू, छोटा बाबू, चला खाली जरा.
सर मी गेल्याशिवाय ती यायची नाही खाली.
बॅटरी चार्जिंगला लावा, आरूचा नाश्ता ठेवा. ए माशिंग माशिंग खाली बस. या बसा तुम्ही पण जराशी गप्पा मारायला. माझ्याशिवाय काय घरातलं काम होत नाही. ठीक आहे, बॅग अडकवायची पद्धत आहे का?
नेट बॅग अडकव पिल्लू.
सगळी केस बेस करून टाकते आणि सकाळपासून त्रास देते नुसता. आता का? हो हो हो, पोरीला लय शाळेची गोडी लागली या. जोपर्यंत कळतंय ना, कळत नाही तोपर्यंत ठीक आहे. जेव्हा कळायला लागलं ना तेव्हा म्हणे, नको आज नाही जायचं स्कूलला, आज मम्मी सुट्टी घेऊया आपण. हम्म?
रोजच्या डब्याचं तुला हे चाललं ना, टेन्शन येतं तुला.
मग काय रोज रोज काय बनवायचं? सो गाईज मला सजेस्ट करा की रोज रोज काय बनवायचं मी डब्याला, म्हणजे लगेच होणार. पण हे खातच नाही किती डब्याला. त्या दिवशी साखर चपाती दिली होती, गोड चपाती बनवून नाही खाल्ली.
खाल्ली नाही खाल्ली ना?
जरा जरा हम्म
गोड चपाती किती आ- आ- हे करते.
आवडीनं खाल्ली पाहिजे का नाही. तिची बॅग आणि आज ह्याचा कलर सेमच झालाय. आज पिल्लूला न्यू टी शर्ट घातलाय मी, पप्पांनी नोटीसच नाही केलं.
हम्म.
मम्मीला तर कधी
माझे कपडे का तुम्ही असे टाकतात कुठं पण माझं काय सामान टाकते. हां बोल.
नीट ठेवायचं ना मग. शूज घातलं का पिल्लू? चला टाइमपास नाही करायचं. सारखी केस विस्कटून टाकतीये. स्कूलमध्ये जाईपर्यंत चांगली ठेवू ना.
शूज कुठे तुझे?
चला
लवकर शूज घाल जा, अकरा वाजले.
तिचा कशात आवाज नाही का नाही ते करते.
ते आल्यावर बोलाल, आल्यावर तिचा मूड फ्रेश होतो.
हम्म. सो गाईज आरूला स्कूलला सोडायला मी तयार झालेली आहे. आमची छोटीशी पिट्टुकली पण तयार झालेली आहे. बघू आरू, आरूला आज न्यू टी शर्ट घातलेला आहे, टिकली लावलेली आहे. हम्म. किती गोड गोड वाटतं भारी. सो आरूला अशी तयार केलेली आहे मी. आणि आमचं स्टँड बघा, आमचं स्टँड तिच्या खेळण्यासाठीच झालेलं आहे. चला आवरूया पटापट. मी सगळी हां पटापट मी सगळी कामं वगैरे आवरली. आरूला स्कूलला जायच्या आधीच मटकीची भाजी वगैरे करून ठेवली आहे. आल्यावरती काही काम ठेवत नाही, सगळं जातानाच करून घेते. चल पिल्लू शूज घाल, शूज घाला चल. आरूला माझे छान अशी पप्पा शूज घालून द्या, धरा शूज घाला.
काय रे? शूज घाल, शूज घाल, शूज घाल.
बापरे
फोडला टिफिन, आरुने टिफिन फोडून टाकला.
छान दिसते ना टी शर्टमध्ये.
जर तिला अजून चांगले कपडे घ्यायचे, दोन कपडे नाही तिला.
किती कपडे यार, कपाट भरले तिचं कपाट.
नाही नाही, असे बाहेर जायचे कपडे नाहीत, घरातले कपडे आहेत बाहेर असे.
छान दिसते ना टिकली वगैरे लावली. गाय आरूला एवढी कपडे तेवढी कपडे तरी पण हिचे पप्पा बोलतात तिला कपडे नाहीत. चला.
चल.
आणि एक क्वेश्चन होता की मी तिच्या डब्याला रोज काय काय देऊ, तर ते पण मला तुम्ही सजेस्ट करा की हे हे पटकन होतं, पटकन दे म्हणून. सो ते पण मला लवकर लवकर सांगा. बाय
तिला रोज उचलून घ्यावं लागतं आणि काय उचलून घेत नाही,
बाय. काय म्हणला?
उचलून घेत नाही.
उचलून घेत नाही काय तुम्ही येताय सोडायला? बाय. जाऊ का? जाऊ. हाताने पकडून चालला, किती छान वाटतंय असं हळूहळू चालायचं डुगू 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 करत. जाऊ का? काय काम काम असेल तर ते करून घ्या, घरात काय पसारा बिसारा करू नका.
जावा जावा जावा. बाय पिलू.
पप्पाला बाय कर, बाय कर पप्पाला, बाय कर की. बघ पप्पा आहेत का, पप्पा आहेत का बघ, बघ मग बाय बाय कर बघ.
काय झालं काय झालं? संध्याकाळचा टाइम झालाय गाईज आणि आरूला मी चारायला बसले पण माझ्या हातने खातच नाहीये ती.
चला.
बघू तुम्ही ट्राय करा.
आता
हाताने खा आरू, आणि हाताने खा. काय झालं माझ्या पंकुळीला? काय पाहिजे तुला? जात नाही ते. भिजत नाही,
जात नाही ना बट मम्मीला सांगा ना, चांगली बाहेर बटर आणायचं असेल मोठ्या घेऊन आल्यावर.
जात नाही ना, जात नाही. गाईज हिने मी मी जे बटर खाल्लं ना त्यातलं पण हिने बटर खाल्लं, ह्यांनी जे बटर खाल्लं ना त्यातलं सुद्धा हिने त्याने हिने बटर खाल्लं, टोस्ट खाल्ले. आणि अजून आता तिला यू हात लावायचं नाही, अजून आता हिला सेपरेटवालं पाहिजे. बघू इकडं. आज नवीन टी शर्टमध्ये क्यूट दिसतीये. त्यांना विचारलं मी की जेवायला काय बनवू म्हणून, तर त्यांनी किती काय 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 आयटम सांगितले, वरतून स्वीट डिशचं पण सांगितलंय आणि नंतर मला की खिचडी तर मदत पापड पण पाहिजे. रोजचा प्रश्न आहे की जेवायला काय बनवायचं. काय पाहिजे अरे तुला? डब्बा म्हणजे कसलं दिसते ग पिल्लू. बघू इकडे बघ ना, एक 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 पप्पी. चावली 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 चावली. डबा पुढे चालून
पडाल ती.
लवकर. टंग टंग काय टंग टंग. ओ my God, आम्ही लय वैतागलो. रोज कायच बोलते मी झोपायचं नाही झोपायचं नाही, पण रोज ह्या आरूला झोपवताना मला झोप येते आणि सगळ्या कामाला माझ्या उशीर होतो. लागल पिल्लो. ओ मॅडम, त्या हातावरती काय केलंय? स्कूलमध्ये काय काय केलं आज? लागलो. केवढीशी हात आहेत माझ्या पिल्लूचे. हे हातावर काय केलंय डिझाईन? कुणी केली? हा कुणी केली? गेली पळाली. उय उय तिथं ठेवून ये. हॅलो गाईस, आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे. रील वगैरे घ्यायची होती त्यामुळे मी तयार वगैरे झाली आणि ते रील करता करताच मी सगळे जेवण वगैरे आवरलं. आरूसाठी खिचडी बनवली आणि आम्हाला एकदम साधं सिंपल जेवण बनवले. ते म्हणजे
मंचुरियन आणायचं
कुठं विचारा चाललाय सांगता सांगता
काय आणायचं काय तुला सांग मला.
मी जेवण बनवले वांग बटाट्याची भाजी.
मग चिडली म्हणून तू बनवलं मला माहित आहे.
नाही मी चिडली बिडली मी नाही यांच्यावरती चिडत.
मग रील बनवले आम्ही त्याच्यामध्ये झाली तर
आमचं असं कधीच होत नाही, आमचं असं कधीच होत नाही की दिवसात आमची भांडणं होत नाहीत.
हा
रोजची भांडणं चाललेली असतात रोजची.
भांडण यामुळे
माझ्या भाऊ नाहीत होत, कधी कधी एखादा टेक होतो मीच, त्यामुळं चाललेला असतो जरा.
एवढं साठी कसं तुमचा तर त्याला एक तास लागला.
कधी कधी
तर आता मनवायसाठी मी तिला मनवायसाठी मी आलोय, चाललोय चायनीज आणायला.
पण मला नाही चायनीज खायचं, मी चिडली, मला नाही चायनीज खायचं.
मी एकटा खातो, मी एकटाच खातो, तू माझ्या तोंडाकडे बघत बस, ठीक आहे?
मी वांग बटाट्याची भाजी केली आहे, मी तीच खाणार आहे. नुसतं ओरडत असतं माझ्यावरती.
हम्म.
प्रत्येक रीलला आमची भांडणं असतात. सगळ्यांना वाटत असेल की किती छान छान रील बनवतात, पण त्या रीलच्या मागं दाखवेन मी तुम्हाला ब्लॉगमध्ये आमचे किती जरी टेक होतात घेऊन असं, म्हणजे एका टेकमध्ये तर कधीच होत नाही. कधी कधी मला तर ना इतकं हसायला येतं ना, आरू बोलू तरी दे, मी बोलायला लागले की आरू बोलायला लागतीये,
अजून बोलत बोलत कळत पण नाही.
बोलत पण नाही, काय कळत पण नाही, तरी पण बडबड चालू असते. आमचं असं कधीच होत नाही की कोणता असा व्हिडिओ झाला एका टेकमध्ये घेतला आहे, असं कधीच नाही. चार पाच टेक तर घेतलेले जातात, त्यात आम्हाला इतका टाईम जातो ना. आणि काय होतं आता की एकच मोबाईल आहे, म्हणजे हा वाला मी जे शूट करते तो तो मोबाईल आहे, त्यामध्ये रील पण बनवायचे आहेत, ब्लॉग पण घ्यायचे. मग कधी कधी ना अशा चांगल्या चांगल्या क्लिप्स पण माझ्याकडनं दिवसातून मिस होतात आणि मग ते भेटत पण नाही, शूट करायला पण भेटत नाही. कारण कधी व्हिडिओ आम्ही म्हणजे शूट करतो, शूट करायला जवळजवळ अर्धा तास एक तास तर जातो. त्यानंतर मग ते एडिट करायला बसतात, मग एडिट झाल्यावरती तो पोस्ट करणार सगळीकडे आणि मग मला मोबाईल भेटतो, तेव्हा मग मी थोडाफार ब्लॉग शूट करते. कधी कधी तर राहूनच जातात क्लिप माझ्या घ्यायच्यात, लक्षातच राहत नाही ब्लॉग कंटिन्यू करायचा म्हणून. सो असा आमचा प्रॉब्लेम होतो आहे आता. सो चला माझ्या जेवणाच्या टॉपिककडे येते मी. अशी वांगा बटाट्याची भाजी केली, भात केला आहे आणि भाकरी चपाती आहे, आरूची खिचडी तयार आहे. सो बघू आता हे काहीतरी खायला आणले तर आणले. आणि तुम्हाला तर मी म्हणलेच की ह्या फ्रेमनी एवढं घरात फ्रेश वाटतं ना, सगळा जे थकवा वगैरे तो सगळा निघून जातो, एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये. हे काय करतात बाहेर, हे दोघे बाहेर थांबलेत. पटापट आरूला पहिले चारून घेते, त्यानंतर आमचं जेवण जेवण वगैरे झालं, सगळं किचन क्लीन केलं गाईज, सगळं व्यवस्थित ठेवलं. जेवण वगैरे सगळं झालं गाईज, भांडी बिंडी घासून सगळं किचन बिचन क्लीन करून ठेवलं एकदम. लास्ट काय होतं दूध गरम दूध गरम करायचं ते पण केलं. आणि आता मस्त टी व्ही बघत झोपायचं. सो आजसाठी एवढंच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.